शिवपुराणातील उपाय/ शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली काय करावे/ अलक्ष्मी आपल्या घरात का येते? नंबर 1, भगवान नारायण म्हणतात, लक्ष्मी आज शनिवार आहेत. आपण शनिवारच्या दिवशी दरिद्राला भेटण्यासाठी पिंपळाच्या वृक्षाखाली आलेलो आहोत. हिंदू धर्मामध्ये हा दिवस पिंपळाच्या वृक्षासाठी पूजनीय असेल. जो व्यक्ती शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करेल, दूध समर्पित करेल किंवा मग मिष्टान्नाचे पदार्थ म्हणून भोग दाखवेल, लक्ष्मी आणि नारायण त्यांच्या घरी प्रवेश करतील. नंबर 2, लक्ष्मी म्हणते, नारायण तुम्ही तर एक दिवस असा बनवलेला आहे, बाकी 7 दिवस तर भगवान शंकराने बनवलेले आहेत. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे भगवान शंकराने बनवलेले आहेत. एक दिवस तुम्ही तुमचा वार बनवलेला आहे, बाकीचे 7 वार कोणीही पिंपळाच्या वृक्षाखाली येईल तर इथे दरिद्रता बसलेली आहेत, त्याचे काय होईल? भगवान नारायण बोलले, ऐक दरिद्रता, तुला एक विनंती आहे. कोणताही मनुष्य या पिंपळाच्या वृक्षाखाली 7 दिवसामध्ये येतो आणि त्याच्या हातामध्ये कोणतीही सामग्री असेल त्याच्या घरामध्ये तू प्रवेश नाही करणार. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली नियमाने एकतर पाणी न्यावे किंवा साखर न्यावे किंवा मग मुंग्यांना टाकण्यासाठी पीठ घेऊन जावे, पण खाली हाताने पिंपळाच्या वृक्षाखाली कधीही जाऊ नये, कारण खाली हात जर गेला तर दरिद्रता तुमच्या घरी प्रवेश करेल. नंबर 3, दरिद्रता उठून उभी राहून म्हणाली, नारायण तुम्ही तुमची मनमानी केलेली आहेत, एक दिवस मलाही माझा पाहिजे आहेत. भगवान नारायण बोलले, बोल कोणता दिवस पाहिजे आहेत? दरिद्रता बोलते, रविवारच्या दिवशी ह्या पिंपळाच्या वृक्षाखाली मी दिवसभर नृत्य करणार. जो कोणी इथे रविवारी येईल तर मी त्याच्या घरी प्रवेश करेल. भगवान नारायणाने दरिद्रताला असा वर दिला, त्यामुळे पिंपळाच्या वृक्षाखाली रविवारी जाऊ नये. नंबर 4, जर कोणाच्या घराच्या भिंतीला पिंपळाचं झाड आले तर त्याला कितीही वेळेस तोडलं तरी ते वापिस येतच राहते. पिंपळाच्या वृक्षाला तोडायचे असेल तर केवळ रविवारच्या दिवशी एक लिंबू आणि एक मिरची, एक बाबळीचा काटा ह्या तीन वस्तू ठेवल्यानंतर अर्ध्या तासानंतर रविवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला काढून फेकावे. दुसऱ्यांदा पिंपळाचे झाड कधीच उगणार नाही. नंबर 5, पिंपळाच्या वृक्षाला लावायचे असेल तर सोमवारच्या दिवशी, मंगळवारी किंवा बुधवारी ह्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला लावले जाते. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला लावले जात नाही, कारण शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली लक्ष्मी असते. आपण आपल्या हाताने पिंपळाचे वृक्ष कुठे दुसऱ्या जागेवर जाऊन लावले तर आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते. त्यामुळे शनिवारच्या दिवशी पिंपळाचे वृक्ष लावत नाहीत. नंबर 6, प्रभू माझ्या धर्मपत्नीला कुठे ठेवू तुम्ही सांगा. ती तर जिथं यज्ञ समारंभ, दान धर्म अनुष्ठान असते तिथे जाण्याला तयार असते, तर तिला ठेवू कुठे? भगवान दुर्वासा बोलले, ज्यांच्या इथे रात्री उष्टे खरगाटे भांडे पडलेले असतात त्यांच्या घरात ह्या दरिद्रताला घेऊन तुम्ही प्रवेश करावे. त्यांच्या घरात ह्या दरिद्रताला घेऊन तुम्ही प्रवेश करावे. दुसरी जागा म्हणजे जी स्त्री दुपारच्या वेळेस झोपलेली असेल त्यांच्या घरात दरिद्रताला घेऊन प्रवेश करावे. तिसरी जागा म्हणजे ज्यांच्या दरवाजावर काट्याचे झाडे लावलेले असेल त्या घरामध्ये ह्या दरिद्रताला घेऊन प्रवेश करावे. नंबर 7, दाता आणि विधाता लक्ष्मी आणि दरिद्रताचे दोन्ही सख्खे भाऊ आहेत. दाताला फिटकरी म्हणजेच तुरटी प्रिय आहेत आणि विधाताला नमक म्हणजेच मीठ प्रिय आहे. हे दोघं भाऊ नेहमी लक्ष्मीला आणि दरिद्रताला दोघींना पण समजावत होते, दोघींमध्ये प्रेम वाढवत होते. आज पण हिंदू धर्मामध्ये ज्यांच्या घरामध्ये क्लेश होतात, लक्ष्मी टिकत नाही, कामे होत नाहीत, अडचणी येतात, कार्य होत नाहीत, तर काय केले जाते? फिटकरी आणि नमक पाण्यात टाकून घर त्या पाण्याने पुसून काढतात.
नंबर 8, शनिवारच्या दिवशी जो पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो त्याला शनी कधीच परेशान करत नाही. नंबर 9, ज्यांना साडेसाती असेल त्यांनी काजळाची एक डब्बी घेऊन काशी विश्वनाथ महादेवाचे नाव घेऊन 21 वेळेस आपल्यावरून उतरवून जमिनीमध्ये झाडाखाली पुरून द्यावे. जिंदगीमध्ये साडेसाती कधी लागणार नाही. शनी परत कधी त्या व्यक्तीला परेशान करणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.